शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची अवैधरित्या होत असलेली वाहतूक रोखण्यात पोलिसांना यश आले आहे. यामध्ये पोलिसांनी गुटख्यासह वाहन असा एकूण वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोफाळी पोलिसांनी चोवीस जून रोजी केली. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी शहर पोलीस स्टेशन हद्दीत वाहतूक होत असलेल्या अवैध शासन प्रतिबंधित गुटखा वाहतुकीवर सक्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोफाळी पोलीस स्टेशनचे पथक गोपनीय माहिती घेत असताना चोवीस जून रोजी मध्यरात्री एक संशयित बोलेरो पिकअप वाहनात शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा घेऊन जात आहे. या माहितीवरून पोलिसांनी उमरखेड पुसद रोडवर गंगनमाळ फाट्यावर सापळा रचला. यावेळी एका पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप वाहन उमरखेडवरून पुसदच्या दिशेने संशयितरित्या येताना दिसले. सदर वाहनास थांबवून चौकशी केली असता वाहनातील चालक पोलिसांना पाहून वाहन जागेवरच सोडून पळून गेला. त्यानंतर पोलिसांनी पंचासमक्ष वाहनाची झडती घेतली. त्यामध्ये विमल व राजनिवास कंपनीचा मुद्देमाल दिसून आला. यावेळी पोलिसांनी प्रतिबंधित गुटखा चौदा लाख एकसष्ट हजार पाचशे, वाहन सहा लाख असा एकूण वीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी वाहन चालक शेख अय्याज शेख वहाब याच्याविरुद्ध पोफाळी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा माल कोठून आणला व त्याचा मूळ मालक कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधारसिंग सोनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज व्ही दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ashish Jhimte, police head constable Prakash Bomble, police constable Sachin Kamble, महिला पोलीस कॉन्स्टेबल नीलम श्रीवास यांनी पार पाडली.